लाडकी बहीण योजना आजचा दिवस आहे दहा मार्च आणि दहा मार्च हा अत्यंत महत्त्वाचा टर्निंग पॉईंट दिवस ठरणार आहे. बऱ्याचशा लोकांना माहिती नसेल की आज एक्झॅक्टली काय आहे, खूप लोकांना माहीत पण असेल, पण आज राज्याचा अर्थसंकल्प राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याद्वारे आज दहा मार्च रोजी आपला अर्थमंत्र आपलं सॉरी अर्थ संकल्प आज पटलावर ठेवल्या जाणार आहे आणि यामध्ये महत्त्वाच्या घोषणा होण्याची शक्यता आहे. आणि त्यापैकीच आपली एक योजना आहे आणि ती म्हणजे सर्वात आवडती आणि सर्वात फेमस, राज्यामध्येच काय अखंड भारतामध्ये सर्वात प्रसिद्ध जर योजना कुठली असेल तर ती लाडकी बहीण योजना आहे. तर या लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात आज खूप मोठी घोषणा होऊ शकते हे मी तुम्हाला सांगणार आहे. आता तुम्ही म्हणाल की घोषणा काय होणार एक्झॅक्टली, तर ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, आज जे आहे दहा मार्च रोजी अर्थसंकल्प जो मांडला जाणार आहे तर त्या अर्थसंकल्पामध्ये बारा महिन्यासाठी पैशाची तरतूद होण्याची शक्यता दाट आहे, लक्षात ठेवा. याबद्दल तर मी तुम्हाला परत थोड्या वेळाने म्हणजे इव्हिनिंगला किंवा मी तुम्हाला मॉर्निंगला तर नक्कीच सांगेल, पण आज ही शक्यता दाट आहे, लक्षात ठेवा. मार्च ते मार्च म्हणजे आता मार्च महिन्याचा दहा मार्चला आपला अर्थसंकल्प मांडला जाणार आहे. आज थोड्या वेळाने मांडला जाणार आहे, आणखी मांडला गेला नाही, मांडला गेल्यावर तुम्हाला आणि ही अपडेट केल्याच्या नंतर पण सांगतोय. पण बारा जे लोक आतापर्यंत म्हणू लागले की दोन महिने चालणार योजना, तीन महिने चालणार, आता परत बारा महिन्यासाठी जी आहे परत तरतूद जी आहे आर्थिक तरतूद होण्याची शक्यता आजच आहे, आजच कळणार आहे आपल्याला, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. आणि मी तर तुम्हाला अगोदरच सांगलो आहे, मी अंदाज सांगून देतोय की आज ह्या गोष्टीची तरतूद होणार आहे, त्यामुळे काही काळजी करायची गरज नाही. मार्च ते मार्च काय मार्च ते मार्च जे आहे लाडकी बहीण योजनेसाठी जे काही पैसे लागणार आहेत बारा महिन्याच्या पैशाची तरतूद होणार आहे. आता किती रुपये भेटणार त्याबद्दल पण मी व्हिडिओच्या शेवटी थोडक्यात सांगतो, पण लक्षात ठेवा आज महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प मांडला जाणार आहे आपले अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्याद्वारे. त्यानंतर बघा, लाडकी बहीण योजनेसाठी जे आहे त्यामध्ये मोठी तरतूद होण्याची शक्यता आहे, या शक्यतेला अजिबात आणि सोबत बाकी पण काही बऱ्याचशा काही गोष्टी आहेत राज्याच्या बाबतीत, त्याबद्दल पण आज मोठ्या घोषणा होऊ शकतात, त्यामुळे काही काळजी घोषणा म्हणजे एकदा तरतूद झाली तर मग काही टेन्शन घ्यायची गरज नाही. तुमच्या माहितीसाठी सांगतोय, लाडकी बहीण योजनेसाठी यापूर्वी मार्च महिन्यामध्ये तरतूद केली होती, मार्च ते मार्च, मार्चच्या अगोदर तरतूद केली होती खरं तर. तर मार्चपर्यंत पैसे म्हणजे आता मागच्या हा जो आता आठ हे जो हप्ता दिला चालला ना, म्हणजे कुठला हप्त्याचं वितरण सुरू झालं नाही, त्या कोणत्या मार्चच्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं नाही, त्यामुळे कोणी काळजी करू नका. कोणी म्हणत असेल चालू झालं वगैरे तर अजिबात तुम्ही लक्ष देऊ नका. मार्चच्या महिन्याचं वितरण सुरू झालं नाही झालं की मी तुम्हाला अपडेट देतो, पण त्या महिन्याची पैशाची तरतूद ही अगोदरच केली होती. तशीच येणाऱ्या महिन्याची जी तरतूद आहे ती आज केली जाणार आहे, त्यामुळे आजचा दिवस खूप महत्त्वाचा राहणार आहे. बऱ्याचशा लोकांच्या मनामध्ये जे आहे धाकधूक धाकधूक असती की बघा, ज्यांना ज्यांना माहिती आहे, ज्यांना विश्वास आहे त्यांना माहिती आहे की आज न उद्या जे आहे या गोष्टीची तरतूद होणार आहे, पण आज न उद्या म्हणून नाही चालणार. आजचा अर्थसंकल्पामध्ये नाही झाली तर संपलं मग. तर त्यामुळे अर्थसंकल्पामध्ये आज या लाडकी बहीण योजनेची तरतूद होणार आहे. ही सर्वात महत्त्वाची आपल्यासाठी खुशखबर, सर्वात महत्त्वाची मोठी बातमी आहे, लक्षात ठेवा. कारण बारा महिने पुढे जर योजना चालू ठेवायची असेल तर आज तरतूद करावं लागेल. आज अर्थसंकल्पामध्ये तरतूद जर नाही झाली तर पुढे कशी चालणार? त्यामुळे आज आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. मार्च ते मार्च जी अशा प्रकारची तरतूद केली जाणार. आता येतो तुमच्या मुख्य मुद्द्यावर आणि एकदम कमी शब्दामध्ये सांगतो किती रुपये मिळणार आहेत आणि किती रुपये प्रति महिना अशी तरतूद केल्या जाण्याची शक्यता आहे. तर दाट नाही तर नाईंटी नाईन पर्सेंट हीच शक्यता आहे बघा. काय की पाचशे सॉरी पा एक हजार पाचशे म्हणजेच पंधराशे रुपयेच प्रति महिना मिळण्याची शक्यता आहे. आता तुम्ही म्हणाल की मग एकवीसशे रुपये देणार होते त्याचं काय झालं? तर एकवीसशे रुपये जे आहे याबद्दल पण जे आहे सरकार सांगितलेलं आहे की आम्ही हंड्रेड पर्सेंट कमिटेड आहोत, आम्ही दिलेल्या जे काही आश्वासन दिलं आहे, परंतु ते कधी लागू करायचं त्यासाठी आमच्याकडे पाच वर्षाचं जे आश्वासन दिल्याचं जे आहे जाहीरनाम्याचा कालावधी आहे, त्यामुळे आम्ही आमच्या सोयीनुसार नियोजन करून त्या पद्धतीने आम्ही जे आहे तर या लाडकी बहीण योजनेचे जे आहे एकवीसशे म्हणजे पंधराशेहून एकवीसशे रुपये वाढवण्याची जी आहे त्याला आपण म्हणूया तरतूद करू. पण सध्या तरी आज थोड्या वेळापूर्वी ज्यावेळेस अर्थसंकल्प मांडला जाईल ना तर त्यामध्ये बघा पंधराशे रुपयाची तरतूद असण्याची शक्यता खूप दाट आहे बघा, जे आहे मी तुम्हाला अगोदर सांगतोय. पण जर तुम्ही याचे वेगवेगळे कारण तुम्हाला वेगवेगळे सांगते, प्रत्येकजण वेगवेगळं कारण सांगेन, हे पण एक कारण आहे, ते पण एक कारण आहे, फलाना आहे, अमकं आहे, तसं असं वगैरे वगैरे वगैरे. कशाचं की पंधराशेचे एकवीसशे का नाही केलं, पण याचं एकच कारण आहे. किती एकच कारण आहे आणि ते खूप कारण महत्त्वाचं आहे आणि ते कारण मी तुम्हाला सांगतो बघा. तुम्हाला समजत नसेल तर माझ्या पद्धतीने मी तुम्हाला त्याचं व्यवस्थित ॲनालिसिस करून सांगतो. यावेळेस पंधराशे रुपयाचा हप्ता म्हणजे पंध यावेळेस पंधराशे रुपये हप्ता जो आहे तो वाढणार की नाही, तर त्याचं उत्तर आहे नाही वाढणार. नाही वाढण्याची शक्यता खूप दाट आहे. आता हिंदुस्तान टाइम्स या वृत्तपत्रामध्ये एक अपडेट आलेली आहे, इंग्लिशमध्ये जरी असली तर तुम्हाला मी तुमच्या आपल्या जे काही कामाचं आहे तर ते माझ्या सोप्या पद्धतीने तुम्हाला मी सांगतो आहे. या वृत्तपत्रामध्ये काय सांगितलेलं आहे आणि कशामुळे एकवीसशे रुपये सध्या होणार नाही याचं कारण याच्यामध्ये लपलेलं आहे. ते पहिलं कारण बघा काय आहे की आपल्या महाराष्ट्राची अर्थव्यवस्थेचा जो काही ग्रोथ रेट म्हणजे त्याला काय म्हणतात आपण म्हणजे जो काही त्याला जी डी पी बरोबर, तर तो जो अपेक्षित होता तर तो अपेक्षित जी डी पी जो होता तर तो लास्ट लास्ट इयरला होता आठ टक्के आणि आत्ता जर पाहिला तर तो सात पॉईंट तीन टक्के आहे. सात पॉईंट तीन टक्के कधीचा बघा, कधीचा दोन हजार चोवीस पंचवीसचा. तर यामुळे किती खर्च आणखी राईज किती होणार आहे वगैरे वगैरे अशा पण त्याच्यात गोष्टी दिलेल्या आहेत. पण राज्याचा आर्थिक दर जो आहे तो घटत आहे आणि याचं जोपर्यंत नियोजन सरकार करीत नाही, कुठलंही सरकार असो, कोणत्याही राज्याचं, तोपर्यंत राज्याचा आर्थिक चक्राचा गाडा व्यवस्थित चालणार नाही. म्हणजेच दुसऱ्या भाषेमध्ये सरकारला जे आहे कुठल्याही कंडिशनमध्ये, आता बघा काय सांगतो बघा, कुठल्याही कंडिशनमध्ये सरकारला जे आहे बघा जे फिस्कल डिफिसिट असतं तर त्याला तीन पक्ष तीन टक्क्यापेक्षा अधिक वाढू द्यायचं नाही जी डी पीच्या.
बरोबर. ग्रॉस जी डी पी जी काही कॉन्सेप्ट आहे तर त्याच्या आता तुम्ही म्हणाल की ग्रॉस जी डी पी काय आहे, जी डी पी काय आहे, आम्हाला काहीच कळत नाही. सोप्या शब्दात सांगतो आहे की सरकार फिस्कल डिफिसिट म्हणजे काय की येणं किती आहे, म्हणजे सरकारला इन्कम किती आहे आणि जाणार किती, या दोघांचा ताळमेळ जो आहे तर तो तीन टक्क्याच्या वर जे खालीवरी झाला नाही पाहिजे दुसऱ्या शब्दामध्ये. आता तुम्हाला समजलं असेल की हे पण एक टार्गेट जे सरकारला, जोपर्यंत सरकार या टार्गेटला व्यवस्थितरित्या जे आहे अचीव करीत नाही किंवा बॅलन्स करीत नाही तोपर्यंत कुठल्याही योजनेचं नियोजन हे जे काय आहे फक्त कागदोपत्रीच राहील. पण लक्षात ठेवा, या संपूर्ण गोष्टींचं जे नियोजन करण्याचे हे जे काही पुढारी लोक आहेत किंवा जे काही त्यांच्याकडे खूप म्हणजे हुशार लोकांची पण खूप मोठी फळी आहे की जे लोक त्यांना नियोजन करून देतात आणि ते स्वतः पण खूप जे आहेत त्या बाबतीत एकदम त्याला आपण म्हणूयात की खूप वर्षापासूनचा त्यांचा अनुभव आहे आणि ते त्यामधले एक्सपर्ट आहेत. पण थोडक्यात सांगायचं तात्पर्य तुम्हाला एक गोष्ट क्लिअर झाली असेल की राज्याचा आर्थिक दर हा जास्त इम्बॅलन्स होऊ नये आणि फिस्कल डिफिसिट पण मेंट मेंटेन राहावा आणि तीन टक्केपेक्षा अधिक जो आहे आपला जो काही त्याला आपण म्हणूयात की जो फिस्कल डिफिसिट आहे हे तीन टक्केपेक्षा जे आहे राज्याच्या ग्रॉस जी डी पीच्या जे आहे खाली म्हणजे वर जाऊ नये, तर हेही त्यांना मेंटेन करणं आहे. आणि त्यामुळेच थोड्या दिवसापूर्वी तुम्ही एक विधान ऐकलं असेल, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांनी सांगितलं होतं की आम्ही नियोजन करीत आहोत, तर हे जे काही अर्थव्यवस्थेचं जे काही ग्रोथ रेट आहे तो थोडासा डाऊन झालेला आहे, तर त्यामुळे पण सध्या तुर्तास एकवीसशे रुपये जे आहे सरकार देण्यापासून माझ्यामध्ये थोडं एक पाऊल मागं आलेलं आहे. पण याचा अर्थ असा नाही की भविष्यात देणार नाही वगैरे वगैरे, ते येणारा काळ वेळ सांगेल. पण सध्या तरी हेच मी आता सांगितलेलं तेच एकमेव त्याच्या मागचं एकदम सॉलिड कारण आहे. परंतु यापेक्षा पण वेगळे कारण आहेत असं म्हणत नाही मी की नाहीत, पण हे सर्वात महत्त्वाचं कारण आहे. आणि सोबत लक्षात ठेवा, आजचा दिवस याच्यासाठी मी तुम्हाला सांगितलेलं आहे, आजचा दिवस याच्यासाठी मोठा आहे कारण की आज तरतूद होणं गरजेची आहे, कारण लाडकी बहीण योजना त्यामुळे पुढे चालू राहील. त्यामुळे आता ज्यावेळेस अर्थसंकल्प मांडला जाईल तर त्यामध्ये आपल्याला दोन गोष्टी कळतील, बारा महिन्याची तरतूद झाली का लाडक्या बहिणीसाठी ती कळेल, आणि दुसरा मुद्दा पंधराशे रुपये मिळणार का एकवीसशे रुपये मिळणार ती पण कळेल. तुर्तास लक्षात ठेवा, जाता जाता परत एकदा सांगतो आहे, आता सध्या आठव्या हप्त्याचं फेब्रुवारी हप्त्याचं वितरण चालू आहे. मार्चचा हप्ता एक्झॅक्टली कधी सुरू होणार त्याबद्दल मी स्वतंत्र बोलेनच, पण मार्चच्या महिन्याचं वितरण सुरू झालेलं नाही, त्यामुळे त्याबद्दल पण कोणी काही काळजी करू नका. जर कोणी सांगितलं असेल झालं चालू मार्च वगैरे तर अजिबात झालेलं नाही. बाकी पण तुमचे बरेचसे काही प्रश्न आहेत, बरेचसे प्रश्न आहेत, जसं की बघा की ऑक्टोबरचा फॉर्म आहे एवढे चाले एवढे यायला पाहिजे होते वगैरे वगैरे, याबद्दल पण मी बोलणार आहे, काळजी करू नका. तुर्तास व्हिडिओ जास्त मोठा करायचा नाही, इथेच थांबेल. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली नेहमीप्रमाणे जे विचार, आपण आजचा दिवस खरंच खूप महत्त्वाचा ठरणार आहे. बारा महिन्यासाठी लाडक्या बहीण योजनेसाठी जी आहे आर्थिक तरतूद होण्याची शक्यता आजच आहे, म्हणजेच दहा मार्च रोजी, कारण की आज अर्थसंकल्प मांडला जाणार आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. धन्यवाद.